माथेरान नेरळ कळंब राज्यमार्ग रस्त्यावर उल्हास नदीवर मालेगाव दहिवली येथे एकोणीसशे पंच्याहत्तरच्या काळात पूल बांधण्यात आला. त्यावेळी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुर्ले यांच्याकडे या तालुक्याचे तत्कालीन सभापती श्रीराम पाटील यांनी पाठपुरावा केला होता. त्या एकशे ऐंशी मीटर लांबीच्या पुलाची उंची कमी असल्यानं त्या पुलावरून दरवर्षी पावसाळ्यात महापुराचं पाणी जातं. मागील काही वर्ष एक नाही दोनदा नाही तर अनेक वेळा पुलावरून पाणी जात असल्यानं वाहतूक बंद होण्याची समस्या निर्माण होत असते. त्यात सातत्याने पुलावरून पाणी जात असल्याने पुलाचे बांधकाम देखील निकामी होते आणि त्यामुळे धोका निर्माण होत असतो. हे लक्षात घेऊन या भागातील कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. एका पाहणीमध्ये आमदार थोरवे यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले होते. त्यानंतर या पुलाच्या कामाला सार्वजनिक बांधकाम विभागाने मंजुरी दिली असून बावीस कोटींची मंजुरी या पुलाच्या कामाच्या अंदाजपत्रकास दिली आहे. गतवर्षी मे दोन हजार चोवीसमध्ये पुलाच्या कामाला सुरुवात झाली होती आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर ते काम पुढील सहा महिने बंद पडले होते. त्यानंतर आता मागील काही दिवसांपासून या पुलाच्या बांधकामाला सुरुवात झाली आहे. मात्र संथ गतीने सुरू असलेले पुलाचे बांधकाम यामुळे पुलाचे काम पूर्ण होण्यास दोन हजार सव्वीस उगवणार आहे. त्याबद्दल या पुलाच्या मंजुरीसाठी आमदार थोरवे यांच्याकडे पाठपुरावा करणारे माजी सभापती अमर मिसाळ यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पुलावरून दरवर्षी पावसाळ्यात पाणी जात असते आणि त्यावेळी हा पूल वाहतुकीस बंद होऊन दोन्ही बाजूंचा रस्ता बंद होतो. त्यामुळे बांधकाम विभागाने पुलाच्या कामाला गती द्यावी अशी आमची मागणी आहे. Karjat Live सतीश पाटील, कळंब.